Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी श्री रामदास भाऊसाहेब बांडे शिष्यमंडळ आयोजित गुरुपौर्णिमा उत्सव दोन हजार चोवीस शिष्यगण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामदास बांडे महाराज यांचे संपूर्ण महाराष्ट्रामधनं शिष्यगण तसेच महाराष्ट्राच्या बाहेरील देखील शिष्यगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमासाठी नगर दक्षिणचे खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या पत्नी सौ राणीताई निलेश लंके यांची उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित शिष्यगण आणि ग्रामस्थांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी कुमार अथर्व महेश बांडे याचा वाढदिवस आणि अनुग्रह कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्यानंतर हरिभक्तपरायण गोरक्षनाथ महाराज रोकडे यांचे सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर परिसरामधील तसेच परगावामधील गरजवंतांना वस्त्रांचं वाटप करण्यात आलं आहे. त्यानंतर शाहीर अण्णासाहेब चौरे सर, शाहीर शांताराम किंकर साहेब तसेच संगीतरत्न भाऊसाहेब आंधळे यांचा भेदकाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचा कार्यक्रम घेऊन शिष्यगण मेळाव्याची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, टाकळी ढोकेश्वर गावाचे सरपंच अरुणा खिलारी, उपसरपंच किरण तराळ, माजी उपसरपंच विलास झावरे, माजी सरपंच सुनीता झावरे, जयसिंग झावरे, अंकुश पायमोडे, महेश पाटील, मळीभाऊ रांधवन, गंगाराम बांडे, बंडूशेठ रांधवन, महेश बांडे तसेच आप्पा झावरे, अनिल माकरे यांच्यासह महाराष्ट्रामधून आलेले शिष्यगण आणि समस्त ग्रामस्थ टाकळी ढोकेश्वर मोठ्या संख्येनं कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे, त्यासाठी उपस्थित सर्व आज माझे गुरु म्हणलं तर चालेल, सर्वच माझ्या महिला बंधू भगिनी सर्व त्या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित राहिलात, तर मी प्रथमतः त्यांचं हार्दिक असं स्वागत करते आणि आभार मानते. रामदास दादांचं म्हटलं का दरवर्षीप्रमाणे अतिशय चांगला असा गुरुपौर्णिमेनिमित्त आगळा वेगळा असा कार्यक्रम ते ठेवतात, तर त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. त्यांच्या गेल्या वर्षी सुद्धा मी या कार्यक्रमाला आले होते आणि गरजू विद्यार्थ्यांना, महिलांना साड्याचं आणि कपड्याचं ते वाटप करत असतात. खरोखर त्यांच्यातून त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखंच असतं. आपण सर्वजण तर अतिशय चांगला उत्साहाने आणि आनंदाने राहत असतो, पण गरजू व महिलांचा कोण विचार करत नाही. असं रामदास दादांकडून शिकवण्यासारखं एक अतिशय चांगला असं हा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम ते ठेवत असतात. आणि तर अतिशय चांगला हा कार्यक्रमसाठी तुम्ही मला बोलवलं, माझा मान सन्मान केला. तर मी या गुरुपौर्णिमेनिमित्त माझे आई वडील गुरु नसून आज मी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व या ठिकाणी माझ्या गुरूंना एक वंदन करते आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना माझ्या वतीने तसेच उपस्थित सर्व माझ्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि खासदार निधी लंके साहेब यांच्या वतीने मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
मध्ये जोपर्यंत काम आहे, इच्छा आहे, मरेपर्यंत ती इच्छा पूर्ण होत नाही. मी गेल्या वर्षी हा दृष्टांत सांगितला होता. माझे गुरुवर्य वैकुंठवासी नाना महाराज वनकुटेकर हे नेहमी दृष्टांत सांगायचे. पहा काय दृष्टांत होता, म्हणे अरे का रे, एक आजोबा आयुष्यभर संसार केला, संसार सोडून दुसरं काहीच केलं नाही, परमार्थ केला नाही, वारी नाही केली, दिंडी केली नाही, पूजा अर्चा काहीच केली नाही, देवाला न मानणारा माणूस, फक्त संसाराविषयीच आसक्त झालेला माणूस. अंतकाळ आला त्याचा जवळ, अंतकाळ जवळ आला. मी सांगतोय काय लक्षात घ्या, शेवटच्या क्षणापर्यंत माणसाची कामना इच्छा पूर्ण होत नाही, वासना शिल्लकच राहते. अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळ जवळ आल्यानंतर तो बिछाण्यावर असा पडलेला आहे. अंतकाळाची अवस्था मी दहावीच्या अनेक प्रवचनामध्ये सांगत असतो. अंतकाळाच्या वेळची जी अवस्था आहे ना सज्जनो, अतिशय वेदनादायक, अतिशय दुःखदायक ती यातना आहे अंतकाळ माणसाचा. तो तडफडतोय, तळमळतोय, या अंगावरून त्या अंगावर होतोय, आत्मा देहातून निघायला तयार नाही. त्या आयुष्यभर केलेलं जे कर्म आहे ना, ते कर्म त्यावेळेला आडवं येतं. पहा, ते कर्म, ते पाप त्याला त्याचा त्या देहातून आत्मा निघू द्यायला ते कर्म आडवं येत असतं. ते तळमळतोय, तडफडतोय आणि तेवढ्यामध्ये काय झालं, थोड्या वेळानं त्याची चारही मुलं, बलवान मुलं, सर्व कुटुंब आजूबाजूला उभं आहे आणि तेवढ्यामध्ये त्याचे काय होतात, ते दोन ओठ थोडीशी हलायला सुरुवात होते. पोरांना वाटतं अरे म्हातारं काहीतरी बोलायला लागलंय बरं का. म्हाताऱ्याला वाटतं काहीतरी बोलावं, काय बोलावं. त्यातला थोरला मुलगा काय म्हटला, अरे बाबांनी आयुष्यभर संसार केला, कधी परमार्थ केला नाही, कधी भगवंताची पूजा केली नाही. बाबांना कदाचित असं वाटत असेल जाता जाता तरी देवाचं नाव घ्यावं, आहे की नाही? कदाचित असं वाटत असेल जाता जाता तरी भगवंताचं नाव घ्यावं. हे काय एवढं सोपं आहे का? अंतकाळाच्या वेळेला देवाचं नाव मुखामध्ये येणं एवढं सोपं आहे? अरे आयुष्याची साधन अनंत अनंत जन्म गेले तरी मरताना देवाचं नाव त्यांच्या तोंडात नाही आलं. आयुष्यभर सत्कर्म केले तरी अंतकाळाला देवाचं नाव.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.